पवारांनी टाकला मोठा डाव, अजित पवारांच्या आमदारांची गुपचूप भेट. महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पाच ते सहा आमदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत पुन्हा मोठा भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अजित पवार गटाच्या पाच ते सहा आमदारांनी आज प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची भेट घेतली होती. या भेटीनंतर अजित पवारांचे आमदार शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली. राज्य विधिमंडळ अधिवेशनाचा आज पहिला दिवस होता. या दिवशी अनेक राजकीय घडामोडी घडल्या. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील विधिमंडळाच्या कामकाजासाठी आले होते. यावेळी अजितदादा गटाच्या पाच ते सहा आमदारांनी आज ही भेट घेतली होती. विधान भवनात त्या एका खोलीमध्ये ही भेट झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. विधान भवनाच्या त्या खोलीत जयंत पाटलांच्या भेटीला अजित पवार गटाच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या चार ते पाच आमदारांनी आल्याची माहिती मिळते. या आमदारांची आणि जयंत पाटलांची काय चर्चा झाली याची अद्याप काही माहिती मिळू शकली नाही. मात्र या भेटीनंतर आता अजितदादा गटाचे आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत पुन्हा फुटणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. जयंत पाटील अनुभवी नेते आहेत. कधी कुठले कार्ड काढायचे ते त्यांना माहिती आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. शरद पवार हे महायुतीच्या नेत्यांपेक्षा कितीतरी पटीने पुढे आहेत. हे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोर आले. जे कोणी चांगलं आहे त्यांचं स्वागत आहे, पण ज्या आमदारांनी उन्माद केला, लोकभावनेच्या विरोधात भूमिका घेतल्या त्यांच्यावर शरद पवार, जयंत पाटील निर्णय घेतील असे आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय.